समाजामध्ये स्वतःची किंमत टिकवून ठेवायची असेल तर या गोष्टी कधीही कोणालाही सांगू नका. आपण आपल्या आयुष्यात अशा काही चुका करत असतो की ज्या चुकांची भरपाई करता येत नाही. आपण कित्येक वेळा आपले स्वतःचे नुकसान स्वतःच करून घेत असतो. तर आता तुम्ही म्हणाल ते कसे? तर आपल्या पर्सनल गोष्टी इतरांना सांगून आपण स्वतःच खड्ड्यात पडत असतो. अगदी जवळचा मित्र सुद्धा पुढे जाऊन आपला शत्रू बनू शकतो. प्रत्येक नातेवाईक, प्रत्येक जवळचा व्यक्ती आपला शुभचिंतक नसतो. प्रत्येक व्यक्ती आपल्याविषयी चांगलाच विचार करेल असे नाही, पण आपल्याला ते कळत नाही आणि आपण आपल्या मनातील सगळ्या गोष्टी सांगून टाकतो आणि याच आपल्या सवयीमुळे आपल्याला खूप जास्त संकटांना सामना करावा लागतो. आयुष्यात जर तुम्हाला त्रास नको असेल, यश हवे असेल, आपले आयुष्य व्यवस्थित सुरळीत चालावे असे वाटत असेल तर या गोष्टी कधीही कोणालाच सांगू नका. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्या घरातील समस्या ही फक्त आपली आहे, सगळ्या जगाची नाही, तर ती फक्त आपल्यापुरतीच ठेवा. समस्या सगळ्यांनाच असतात, मतभेद प्रत्येक कुटुंबामध्ये, प्रत्येक व्यक्तीमध्ये असतो. असं कोणाचंच घर नाही की ज्या घरामध्ये भांडण होत नाही. तर भांडणं होतात म्हणून आपल्या कुटुंबातील गोष्टी बाहेर जाऊन आपण जर सांगितल्या तर लोक त्याला मसाला लावून एकाचे दोन करून बाहेर जाऊन सांगायला एक मिनिटही लावत नाहीत आणि याचमुळे आपल्या पर्सनल गोष्टी सार्वजनिक होतात. उदाहरण घ्या, आज तुमच्या घरामध्ये काहीतरी अडचण, आर्थिक अडचण आहे किंवा आई वडील भाऊ बहीणमध्ये भांडण झाले असेल आणि ते तुम्ही बाहेर जाऊन सांगत असाल तर समोरची व्यक्ती ते सगळं ऐकून घेईल, पण तुमच्या कुटुंबाविषयी त्या व्यक्तीची वेगळी मतं निर्माण होतील, तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल, तुमच्या कुटुंबामध्ये एकोपाच नाही हे त्या व्यक्तीला कळेल. तुम्ही बाहेरच्या व्यक्तीला तुमच्या घरातील गोष्टी सांगून तुमच्या नात्यांना कमकुवत बनवत असता, तुम्ही ते भांडण आणखीन वाढवून घेत असता. त्यामुळे आपल्या कुटुंबातील एखादी गोष्ट बाहेर जाऊन सांगण्यापेक्षा घरातल्या घरात ती सोडवण्याचा प्रयत्न करा, एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करा. बाहेर जाऊन घरातील लोकांची आणि स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका. दोन, काहीही झालं तरी आपला वीक पॉइंट, आपली कमजोरी कोणालाही सांगू नका. आपण एखाद्याला आपल्या कमजोरीबद्दल, वीक पॉइंटबद्दल सांगितलं तर त्यावेळेला समोरचा व्यक्ती ते ऐकून घेतो, पण मनातल्या मनात तुमच्याबद्दल वेगळेच मत तयार करत असतो. तुमच्या आयुष्यातील समस्या तुम्ही एखाद्याला सांगत असता त्यावेळेला तुम्ही स्वतःच्या पायावर दगड मारून घेत असता, कारण समोरची व्यक्ती तुमच्या सर्व गोष्टी ऐकून घेईल आणि तुमच्या तोंडावर सहानुभूती दाखवेल आणि बाहेर जाऊन तुमच्या याच समस्या सगळ्यांना सांगून तुमची चेष्टा करेल. तुमच्या आयुष्यात खूप जास्त प्रॉब्लेम सुरू असतील तर संयम, धीर सोडू नका. बाहेरच्या लोकांना सांगण्यापेक्षा एकट्याने शांत बसून विचार करा, लिहून काढा, पण तुमची समस्या स्वतःपुरती ठेवा.
सगळ्या जगाला तुम्ही खचला आहात हे सांगत बसलात तर जग तुमची चेष्टा करायला वेळ लावणार नाही. लोकांना एखाद्याला हारलेले बघायला खूप जास्त आवडते, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. तीन, आर्थिक अडचण कोणालाही सांगू नका. तुम्ही श्रीमंत असाल तर मग फायदा घेतील आणि गरीब असाल तर चेष्टा करतील, तुम्हाला कमी समजतील. तुमचा बँक बॅलन्स, तुमची संपत्ती, तुमचा पगार किती आहे हे कधीच कोणालाही सांगू नका. लोकांचं कसं असतं, आपल्या गुपित गोष्टी गोड बोलून आपल्याकडून माहिती करून घ्यायच्या आणि त्याच गोष्टींकडून आपल्याला काही फायदा होत असेल तर तो करून घ्यायचा, नाहीतर मग चेष्टा करायला, निंदा करायला सुरू करायचं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही श्रीमंत आहात, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे आणि ते तुम्ही लोकांना सांगितले तर लोक तुमच्याकडून सतत उसने पैसे मागायला सुरू करतील. प्रत्येक वेळेला गरज पडेल त्यावेळेला ते तुमच्याकडून मागणी करायला सुरू करतील आणि तुम्हाला त्रास द्यायला सुरू करतील. आणि तुम्हाला ज्या वेळेला समोरच्या व्यक्तीच्या मागणीमुळे त्रास होईल त्यावेळेला तुम्ही साहजिकच त्याला पैसे देण्यासाठी नाही म्हणाल. त्यावेळेला तो व्यक्ती तुम्हाला अहंकारी, गर्विष्ठ, पैशाचा माज आहे असे म्हणून तुम्हालाच दूर करू शकतो. त्याच ठिकाणी तुम्ही जर गरीब असाल तर हेच लोक तुमच्या जवळ सुद्धा येणार नाहीत किंवा तुम्हाला किंमत सुद्धा देणार नाहीत. तुमच्या तोंडावर सहानुभूती दाखवतील आणि बाहेर जाऊन तुमचा अपमान करतील. त्यामुळे हे जग स्वार्थी आहे. म्हणूनच आपल्याकडे किती पैसा आहे, कमी जास्त असेल तरीही कोणालाही सांगू नका. आपल्या आर्थिक गोष्टी नेहमी मनातच ठेवा, गुपित ठेवा. चार, भविष्यातील नियोजन सांगू नका. समजा एखादे तुम्ही स्वप्न पाहिले आहे आणि ते तुम्हाला पूर्ण करायचेच आहे, तर तुम्ही ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप जास्त मेहनत, कष्ट करा, नियोजन करा आणि ते स्वप्न भविष्यात सत्यात पण आणा. पण हे स्वप्न पूर्ण करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण जे काही नियोजन केले आहे, प्लॅनिंग केले आहे ते कधीही पूर्ण होण्याअगोदर कोणालाही सांगू नका. अगदी जवळच्या लोकांना देखील सांगू नका. कारण कसं असतं, कोणी कोणाचं नसतं. लोक काय आपली मजा बघायला बसलेली असतात, आपली निंदा करायला बसलेली असतात. समजा आपण एखादं स्वप्न पाहिले आणि आपण ते इतरांना सांगितले आणि काहीतरी अडचणीमुळे किंवा वाईट वेळेमुळे, परिस्थितीमुळे ते पूर्ण झालेच नाही, तर याचे परिणाम खूप जास्त वाईट होतात. ज्या लोकांना आपण आपले स्वप्न शेअर केलेले असते ते लोक आपल्याला हसायला लागतील, आपली थट्टा करतील की हा फक्त मोठं बोलतो, करत तर काहीच नाही. असे लोक आपल्याला मानसिक त्रास देऊ शकतात. स्वप्नच नव्हे तर आपल्या भविष्यातील कोणतेच नियोजन कधीही आपण कोणालाही सांगितले नाही पाहिजे. आपण एखाद्या कामाचे प्लॅनिंग जरी केले असेल तरीही ते कोणालाही सांगू नका, कारण समोरच्या व्यक्तीच्या मनातील भावना आपण ओळखू शकत नाही.
प्रत्येक व्यक्ती आपला हितचिंतक नसतो. समोरच्या व्यक्तीच्या मनात आले तर आपल्या कामांमध्ये अडथळे आणू शकतो. त्यामुळे जोपर्यंत आपले काम असो अगर स्वप्न असो पूर्ण होत नाही तोपर्यंत कधीच कोणालाच सांगायचं नाही. बघा, खरी गंमत तर आपले स्वप्न पूर्ण झाल्यानंतर इतरांना सांगण्यात आहे. कष्ट मेहनत इतक्या शांततेत करायचं की आपल्या स्वप्नांनी धमाका केला पाहिजे. पाच, भूतकाळातील चुका कोणालाही सांगू नका. चुका प्रत्येकाच्या हातून होत असतात आणि त्या होतातच. असं कोणीच नाही की जो चुकत नाही, पण प्रत्येक चूक ही पुढे जाण्यासाठी आपल्याला विसरावी लागते. समजा आपल्या हातून भूतकाळात एखादी मोठी चूक घडून गेली असेल आणि त्या चुकीची शिक्षा देखील आपण भोगली असेल तर ती चूक विसरली पाहिजे. आपल्या हातून झालेली चूक आपण कधीही कोणालाही सांगितली नाही पाहिजे. आता ज्यांना माहीत आहे की आपण कुठेतरी चुकलो आहे ते काळानुसार विसरतीलच, पण आपण देखील विसरणे गरजेचे आहे. आपणच भूतकाळात केलेली चूक सतत उघडत बसलो, लोकांना सांगत बसलो तर लोक त्याच नजरेने आपल्याला बघतात. लोकांचं कसं असतं, दहा चांगले गुण बघणार नाहीत पण एक वाईट गुण नक्की बघणार. त्यामुळे तुम्ही काही जरी चूक केली असेल किंवा मोठे अपयश पचवून पुढे आले असाल तर ते सतत आठवत बसू नका किंवा इतरांना सांगू नका, नाहीतर लोक त्याच नजरेने तुम्हाला पाहतील की हा अपयशी झालेला आहे. ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी विसरायला शिकले पाहिजे. झालेल्या चुकीतून शिकवण घ्यायची आणि पुढे चालत राहायचं. आपण केलेल्या चुका इतरांना सांगून आपण आपल्या पायावरच दगड मारून घेत असतो. सहा, तुमचा झालेला अपमान कधीच कोणालाही सांगू नका. बघा मित्रमैत्रिणींनो, आपले व्यक्तिमत्व तयार करण्यासाठी आपल्याला खूप नियम पाळावे लागतात. आपल्याला समाजामध्ये किंमत आपल्या वागण्यावरून, बोलण्यावरूनच मिळत असते. जर आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनवायचे असेल आणि समाजामध्ये स्वतःची किंमत टिकवून ठेवायची असेल तर कोणत्याही कारणावरून कोणत्याही ठिकाणी झालेला अपमान कधीही कोणालाही सांगू नका. झालेला अपमान त्या ठिकाणी सोडा आणि परत या. अपमानाचा बदला घेण्याची पद्धत वेगळी आहे. आपला झालेला अपमान इतर लोकांना सांगून काहीच होणार नाही. जर तुम्ही झालेला अपमान इतर लोकांना सांगत बसलात, त्याचा जप करत बसलात, त्याबद्दल खंत वाईट वाटून घेतलं तर लोक तुम्हाला सहानुभूती तर दाखवतील, पण तुमचा मान सन्मान कधीच करणार नाहीत. वेळ आली तर ज्यांना तुम्ही तुमच्या अपमानाबद्दल सांगितले आहे तो व्यक्ती देखील तुमचा अपमान करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे कोणत्याही ठिकाणी तुमचा अपमान झाला असेल तर तो कोणाशीही शेअर करू नका. सात, विश्वास तोडू नका. समजा एखाद्या मित्राने तुमच्याजवळ त्याच्या सगळ्या पर्सनल गोष्टी सांगितल्या असतील तर त्या तुम्ही मनातच ठेवल्या पाहिजेत. भावनेच्या भरामध्ये त्याच्या त्या पर्सनल गोष्टी तुम्ही इतरांना कधीही सांगू नका. असे केल्याने तुम्ही त्या मित्राचा विश्वासघात करत असता. त्यामुळे ज्या कोणत्या व्यक्तीने आपल्याजवळ पर्सनल गोष्टी सांगून मन मोकळे केलेले असते त्या गोष्टी नेहमी मनात ठेवा, कधीही कोणालाही सांगू नका.
जर आपण आपल्या मित्राची समोरच्या व्यक्तीजवळ निंदा केली किंवा एखादी त्याची पर्सनल गोष्ट सांगितली तर आपण ज्या व्यक्तीला ती गोष्ट सांगितली आहे ती व्यक्ती आणखी एका व्यक्तीला जाऊन हीच गोष्ट सांगते
आणि ही गोष्ट फिरून फिरून त्या मित्राजवळच येते.
ज्या मित्राने विश्वासाने ती गोष्ट शेअर केलेली असते त्यावेळेला ज्या व्यक्तीने आपल्याला विश्वासाने त्याच्या गोष्टी सांगितलेल्या असतात त्या व्यक्तीचा आपल्यावर विश्वासच राहत नाही आणि विश्वास हा एकदा तुटला किंवा उडाला तर तो पुन्हा बसणे अतिशय कठीण असते. विश्वासाच्या जोरावर कोणतेही नाते खूप काळ टिकत असते. मला असे वाटते की आपण आपली पर्सनल किंवा इतरांनी सांगितलेली पर्सनल गोष्ट कधीच कोणाला सांगू नये, ती नेहमी गुपितच ठेवावी. आठ. पती पत्नींमधील गोष्टी बाहेर सांगू नका. प्रत्येक नवरा बायकोंचे आयुष्य हे पर्सनल असायला हवे. मग ती गोष्ट चांगली असो किंवा वाईट, एखादे भविष्याचे नियोजन असो किंवा एखादे झालेले भांडण असो, ते दोघांमध्येच राहिले पाहिजे. ते जर बाहेर पडले तर ना संसार सुखाचा होणार ना तुमचे नियोजन पूर्ण होणार. दोघांच्या मध्ये झालेली भांडणं जर तुम्ही बाहेर जाऊन सांगितली तर इतर लोक तुम्हाला कमकुवत समजतील, तुमच्या संसारामध्ये जास्तच कुरमुडी करण्याचा प्रयत्न करतील, गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या दोघांचे भांडण पाहून इतर लोक मजा घेतील. पती पत्नीमध्ये एकोपा खूप गरजेचा असतो आणि दोघा पती पत्नीने नियोजन करून संसार करायचा असतो. जर संसार सुखाचा हवा असेल तर कोणतीच चांगली किंवा वाईट गोष्ट बाहेर जाऊन कोणालाही सांगू नका. दोघांनीही एकमेकांची निंदा करू नका. पती पत्नीने जर एकमेकांची निंदा केली तर यामुळे फक्त आणि फक्त नुकसानच होते. कसं असतं मित्रांनो, काही लोक आपल्यासमोर एक बोलतात आणि बाहेर जाऊन एक बोलतात. चांगुलपणाचा मुखवटा घालून आपल्या सभोवती फिरत असतात. त्यामुळे आपल्याला चांगले लोक आणि वाईट लोक ओळखणे खूप अवघड जाते. काही लोकांना आपण मनमोकळे करण्यासाठी आपल्या काही गोष्टी सांगतो, पण तेच लोक आपला गैरफायदा घेतात आणि आपल्याला खूप जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपण इतरांना त्रास देण्याची संधी द्यायचीच नाही. आपण हुशार बनायचं आणि आपल्या काही गोष्टी गुपितच ठेवायच्या. आचार्य चाणक्य म्हणतात, कितीही चांगला कितीही खास मित्र असला तरीही तो भविष्यात जाऊन आपला कट्टर दुश्मन बनू शकतो. त्यामुळे जवळचा आहे म्हणून तुमच्या मनातील एखादी गोष्ट सांगा, पण प्रत्येक गोष्ट नाही. एक लिमिटेशन ठेवा. जर तुम्ही तुमच्या सगळ्याच गोष्टी सांगितल्या तर तुमची समाजामध्ये चेष्टा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वेळ आहे तोपर्यंत हुशार व्हा आणि तुमच्या काही गोष्टी गुपितच ठेवा आणि तुमच्या आयुष्याला सुरळीत मार्ग दाखवा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यात तुमची निंदा करणारे लोक आहेत का ते कमेंटमध्ये हो किंवा नाही मध्ये उत्तर द्यायला विसरू नका.